पक्षाचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील यांच्यावर जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जी व्यक्तिगतरित्या टीका केली आणि ती टीका करत असताना तर आम्ही तो आत्महत्या नसून तो घातपातही करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. त्याची सखोल चौकशी, त्याची तपासणी पोलिसांच्या मार्फत व प्रशासना.
बास आहे. खरं तर महिला भगिनींची ताकद या वाळवा तालुक्याची त्यांनी बघितलेली नाही, इस्लामपूर शहराची सुद्धा त्यांनी बघितलेली नाही. खरं तर त्यांना जर इथं कुठं सांगली जिल्ह्यात जर फिरताना दिसले तर खरं तर या महिला भगिनींची आमची तयारी झालेली आहे. त्यांना कुठेही गाठून त्यांना चोप दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मागच्या
नाव घेण्याची लायकी नाही.
गेले 3 दिवस झालं या नालायक आमदारांना विधान केलं.
त्या कुत्र्यानं ही बरळ ओकलेली आहे.
या 3 दिवसानंतर काल मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी एक मेसेज दिला की हे चुकीचं आहे.
त्याला मला एवढंच सांगायचं आहे की उद्या तुला लोकनेते राजाराम बापू पाटील हे काय होते त्याचा जरा अभ्यास कर.
पण त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात की यांना भविष्यामध्ये संधी आहे. म्हणजे एकानं करायचं मारल्यासारखं आणि दुसऱ्यानं करायचं रडल्यासारखं. दुसरी गोष्ट, जे चारित्र्यावरती वार करतात तेही मातृत्वावरती शंका घेतात, त्यांना सभागृहात नाही तर रस्त्यावरच ठोकायचं असतं आणि त्यांना जनताही ठोकत असते.
कालच्या त्या परवाच्या वक्तव्यानं सगळ्या महाराष्ट्रातून ज्या प्रतिक्रिया होते त्याचा विचार कर.
ज्या विधानसभेचे आमदार म्हणून त्या जत तालुक्यातून येतात, त्या जत तालुक्यातून जनता एवढी चिडलेली आहे की त्या जनतेचं म्हणणं आहे, अतिशय नालायक माणसाला आम्ही त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे.
आज लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी सांगली जिल्ह्यासाठी, वाळवा तालुक्यासाठी विशेष करून या मतदारसंघातून तू ईव्हीएमच्या जोरावर निवडून आलेला आहे.
आपल्या सगळ्यांना माहित आहे, या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये लोकनेते राजाराम बापूंचे सर्व चांगल्या नेत्यांशी चांगल्या सौहार्दाचे संबंध होते, लोकांच्या विकासासाठी काम केलं.
त्या मतदारसंघातील लोकांच्यासाठी लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी
त्याचं दुखणंही आहे की लोकनेते राजाराम बापूंनी जतमध्ये जाऊन पाणी, शिक्षण आणि वीज याच्यावरती काम केलं आणि त्याच्यानंतर जयंत पाटील जाऊन पुन्हा जतमध्ये, ज्या जतमध्ये लोकनेते राजाराम बापूंना घराघरामध्ये, देवघरामध्ये वंदनीय आणि पूजनीय मानलं जातं, त्या जतमध्ये जाऊन आज जयंतराव पाटील साहेब त्या विकासासाठी त्या ठिकाणी काम करतायत.
गोरगरिबांना शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून 40 वर्षापूर्वी त्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था केली. उद्या तू त्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहेस. आता तू तुला या जत तालुक्यात अजूनही काही ठिकाणी तालुक्यामध्ये आज त्या ठिकाणी राजाराम बापूंच्या कारकिर्दीत पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली नाही.
आणि ह्याला विकासातला विवेकाची वासना असणारी समृद्धी म्हणजे विकास, आणि ह्याला विकासाचा वर सुद्धा माहित नाही. आणि म्हणून उठायचं आणि जयंतराव पाटील साहेबांच्यावरती बोलायचं. शेवटचं मी तुम्हाला सांगते, वाळवा तालुका शांत आणि संयमी आहे. याचं कारण म्हणजे या तालुक्यावरती झालेल्या.
या.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आजच्या या गद्दारांच्या दुनियेमध्ये निष्ठावंतांचा एकच तारा आहे आणि तो म्हणजे जयंत ध्रुव तारा.
आपलं दैवत लोकनेते राजारामबापू पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणारा जतचा आमदार गोपीचंद पडळकर ही एक प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीचा जाहीर निषेध मी आमच्या वाळवा तालुक्याच्या वतीने एवढंच सांगतो की हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे.
सत्तेच्या तुकड्यासाठी या पक्षातनं त्या पक्षात फिरणाऱ्या या अनाजी पंताच्या अवलादीचा, या गोप्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजणी या ठिकाणी बसलेलो आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आईसाहेब कुसुमताई या वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते आहेतच, पण या महाराष्ट्राची विठू रखमाई म्हणून यांच्याकडे बघितलं जातं.
ह्या तालुक्याला थोडाफार इतिहास तुम्ही तपासून बघा, या तालुक्यात क्रांतीचा इतिहास आहे आणि त्यावेळेला शांतता स्थापित त्यावेळेला क्रांतिकारक होती आणि तीच परत आम्हाला तुम्ही करायला लावू नका.
आणि अशा आईवडिलांच्या पोटी जन्मलेले आमचे साहेब हे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत, खऱ्या खऱ्या अर्थाने कर्तृत्ववान आहेत. आणि अशा सुसंस्कृत शांत संयमी नेत्यावर जर कोण आपला TRP वाढवण्यासाठी, स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि दिल्लीकरांचे पाय चाटण्यासाठी जर कोण अशा पद्धतीचं घाण बोलत असेल तर या वाळवा तालुक्यातील रणरागिणी, या वाळवा तालुक्याच्या वाघिणी गप्प बसणार नाहीत.
आम्हाला सगळं माहित आहे, सगळ्या गोष्टी माहित आहेत. परंतु जे नाना पाटील यांच्यापासूनचा इतिहास आमचा तपासून बघा, ही सर्वसामान्य जनता जर याच्यात उठली तर तुम्हाला जत नवं आटपाडी नवं कुठेही फिरू देणार नाही. तर मी आज सांगतो आणि तुम्हाला मी करून फिरू गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध.
आज आम्ही इथे इस्लामपुरात रास्ता रोको केला, आज आम्ही इस्लामपूर बंद केलंय, पण 22 तारखेला आम्ही सांगलीत येतोय आणि 22 तारखेला सांगलीत आल्यानंतर सुद्धा जर तू माफी मागणार नसशील तर जतमध्ये येऊन या वाळव्या तालुक्याचा धाक आणि हा वाळवा तालुका काय आहे ते दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि आमचे दैवत राजाराम बापू पाटील यांच्यावर आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोप्या पडळकरांचा मी जाहीर निषेध करतो. आणि आज या भारतीय संस्कृतीला महान जे महापुरुष आहेत त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना, त्याच्यात तो सोलापूरकर असेल सोलापूरकर असेल, त्यांना पोलीस संरक्षण दिलं, त्यांना झेड सुरक्षा व्यवस्था दिली.
कारण जयंत पाटील साहेब हे आमचे भाऊ आहेत. या तालुक्यातल्या जनतेनं तळहाताच्या फोडासारखा जयंत पाटील साहेबांना जपलेलं आहे आणि साहेबांनी तितकंच प्रेम या तालुक्यातील जनतेला दिलेलं आहे. म्हणून साहेब, तुमच्यासाठी काय पण तुम्ही फक्त इशारा द्या, या फक्त माय माऊली जाऊन त्या गोप्याचा करेक्ट कार्यक्रम करून येऊ.
ज्यांनी ज्यांनी लोकांची महान नेत्यांची बदनामी केली त्यांना हे झेड.
आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर निर्लज्जपणे वक्तव्य करणाऱ्या, त्याचं नावही घेण्याची पृथ्वी तलावरती एकही असा शब्द नाही की त्याला आम्ही उच्चारू. आम्ही सर्व महिला अशा या नालायक माणसाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. लोकनेते राजाराम बापूंबद्दल बोलताना, अरे गाढवा, तुला त्यांच्याबद्दल काय माहित आहे? तू ज्या भूमीतून जन्माला आलास त्या जत तालुक्यात लोकनेते राजाराम बापूंनी आपला पूर्ण देह झिजवला आहे. विकासाचा डोंगर त्यांनी तिथे उभा केला आहे. आणि ज्या बाईचे मंगळसूत्र तू चोरलेस ना, अरे त्याच बाईचा तुला जन्म शाप आहे, म्हणून तू बिन लग्नाचा गाढव म्हणून अजूनपर्यंत मिरवत आहेस. अरे तुझ्या बरोबर बोलताना जे तुझ्या आसपासची जे टवाळकी होती ना, त्यांचाही मी तीव्र शब्दात निषेध करते. आणि तुझा बिन लग्नाच्या गाढवाचा मी तीव्र तीव्र शब्दात निषेध करते.
तुला एवढीच हिंमत असेल तर आमच्या वाळवा तालुक्यात ये आणि साहेबांना काय म्हण, आम्ही महिला मंडळ तुला नाही चसल्याशिवाय राहणार नाही आणि तुझ्या हातात बांगड्या घालून तुझी मिरवणूक आमच्या वाळवा तालुक्यात काढल्याशिवाय राहणार नाही. तुझा निश्चित शब्दात निश्चित करत आहोत आम्ही.
आमदार हा लोकप्रतिनिधी असतो. आमदारच जर असे विचित्र वागायला लागले तर जनतेनं काय बोध घ्यायचा, तरुण पिढीनं काय घ्यायचा, तरुण पिढीनं काय बोध घ्यायचा? हे अत्यंत असंस्कृतपणाचं लक्षण आहे. जे विचारवंत ज्यांनी लोकनेते राजाराम बापू यांच्याबद्दल असे आक्षेपार्ह विधान केलेले आहेत त्या गोपीचंद पडळकरचा आम्ही राजीनामा मागतोय आणि तो सरकारनं घेतलाच पाहिजे. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. आमच्या या वाळवा तालुक्यातून जयंत पाटील साहेबांबद्दल त्यांनी वाक्य घेतलेले आहेत, माफी मागून नाही तर त्यांचा राजीनामाच घेतला पाहिजे. या शब्दात मी त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करते. धन्यवाद.
गोपीच्या वरती एक निषेध कविता आहे. ए गोपी तू साहेबावर बर का भोकी भोकी, गोपीच्या मागे आहे डोकी डोकी, गोपीला दिले आहेत खोकी खोकी, त्यामुळेच गोपी तू भोकी. ए गोपी तू साहेबावर बर का भोकी भोकी, गोपीने घातली नटरंगाची टोपी टोपी, टोपीचा आकार कसा गोल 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 गोल, गोपीचा झाला आता पोलखोल पोलखोल, गोपी तू झाला आहे पागल पागल, आता तुला कृपा घेऊन चल घेऊन चल. डॉक्टरने गोळ्या दिल्या गोल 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 गोल, गोपीने घातलाय गोल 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 गोल, म्हणून तर अख्खं महाराष्ट्र गोपीला म्हणताय मंगळसूत्र चोर चोर. ED EVM MMS, ED EVM MMS, गद्दार, भोकने वाली फौज तो तेरी सारी है. ED EVM MMS, गद्दार, भोकने वाली फौज तो तेरी सारी है, पर कभी न जंजीरों में जकड़ा जयंत पाटिल साहेब हमारा, अभी भी सब पे भारी है, अभी भी सब पे भारी है. तभी तो जयंत पाटिल साहब कहते हैं, तभी तो जयंत पाटिल साहब कहते हैं, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है. अशा तऱ्हेने गोपीचंद पडळकर टप्प्यात आलेला आहे. साहेब फक्त बॅट घेऊन त्याला छक्का करणार आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन होत आहे. पडळकर म्हणजे हा पडळकर आहे का, हा आमदार आहे का? मुख्यमंत्र्याचा एक पाळलेला माणूस म्हणजे हा पडळकर. हा पडळकरांनी अशा शब्दात आमच्या जयंत पाटील साहेब व त्यांच्या कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या मार्फत असे शब्द बोलले आहेत ते आम्ही आता बोलू शकत नाही. का तर ह्या पडळकरांनी जाहीर माफी मागावी आणि मुख्यमंत्र्यांना मी एकच सांगू शकतो की ह्यांचा राजीनामा घ्यावा. असे आमदार झाल्यावर महाराष्ट्र कसं चालायचा? आज मुख्यमंत्री साहेब म्हणतात की मराठी बोलभाषा आपली चांगली आहे, पण मराठी बोलभाषा अशी चांगली आहे का? आमदारांनी अशा भाषेत बोलायचं का? काय बी बोलायचं, विकास करायचा नाही, विकासाच्या कामाला बोलायचं नाही.
विकास हे आमचे जयंत पाटील साहेब यांनी 45 वर्ष केलेला आहे. या वाळवा तालुक्यात येऊन बघा, आमच्या कैलासवासी राजाराम बापू पाटील यांनी जत तालुक्यामध्ये पाणी नव्हतं त्या जत तालुक्यात पाणी आणलं. साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना पाणी आणलं. आणि तुम्ही आज त्या विकास करणाऱ्या नेत्यावर तुम्ही एवढं घाण शब्द बोलताय, तुझी लायकी आहे का पडळकर? पडळकरांनी एकच मी सांगू शकतो की तू राजीनामा दे आणि घरात बस आणि वाळव्या तालुक्याचा विकास बघायला इस्लामपुरात ये, मग तू सांग जयंत पाटील साहेबांच्या बद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं. एवढं मी जाहीर निषेध करतो आणि त्याने माफी माग,
माफी नाही मागितली तर त्यानं स्वतःचं मरण स्वतः पत्करलेलं आहे.
त्यांनी जाहीर निषेध माफी मागावी एवढंच मी सांगतो आणि त्याचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम आम्ही या गोप्या पडळकरचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि आम्ही बघतोय असं किंवा आमच्या वडिलोपार्जितापासून बघतोय असं, ह्या जिल्ह्यामध्ये वसंतदादांपासून राजाराम बापूंचा वाद होता, पण एवढ्या खालच्या लेवलला येऊन कुणी सुद्धा टीका केली नव्हती. आहे बहीण काढली जाते राव तुम्ही राजकारणात, काय नाही ते स्वर्गीयवासीय झालेले दोघं. ती माता भगिनी तर लग्नानंतरच्या 40 वर्ष 50 वर्षाच्या काळात कधी राजकीय मंचावर आली नाही. त्या माता भगिनीवर तू बोलण्याचं काम केलंस, लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलण्याचं काम केलंस. अरे तू जयंत पाटील साहेबांवर बोल, ते आम्हाला काहीच हरकत नाही. ते तुला भाकरी टाकून विचारत नाही, ते तुला टाकतात बिस्किट आणि पुढे जातात दरवेळी. त्यामुळे आम्हाला विनंती आहे देवेंद्र फडणवीसांना, हे जो बोलतोय हे मान्य आहे का? हेच भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत का? एका माता भगिनीच्या मातृत्वावर शंका घेतली जाते. वंदनीय लोकनेते राजाराम बापू पाटील स्वर्गीय झाले, त्यांच्यावर बोललं जातं. या स्वर्गीय झालेल्या लोकांवर बोलणं हेच भारतीय जनता पार्टीची खऱ्या अर्थाने संस्कृती आहे का, हे फडणवीसांना मला विचारायचं आहे. आणि जर फडणवीसांनी याला वेळीच शासन केलं नाही तर याचा जो आज तुम्ही जो आक्रोश बघितला हा फक्त मतदारसंघापुरता होता. जर हा आक्रोश वेळीच त्यांनी शासन केलं नाही याच्यावर तर महाराष्ट्रात याची ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं पहिलं उदाहरण तुम्हाला 22 तारखेला सांगली जिल्ह्यात दिसेल. तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्राचे कार्यकर्ते सर्व नेते मंडळी सांगलीमध्ये जमणार आहेत आणि हा तुम्हाला आक्रोश सोमवारी दिसेल. गोप्या पडळकरने स्वर्गीय लोकनेते राजाराम बापू पाटील साहेबांची आणि आमच्या वंदनीय आमच्या कुसुमताई पाटील यांची माफी मागितलीच पाहिजे. हे आम्ही तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आज त्याला जाहीर आवाहन करतो.